जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. जे होऊ नये तेच घडते. आत्तापर्यंत केलेला आटापिटा, या 5 वर्षातला, 5.5 वर्षातला संघर्ष वाया जातोय का? भारतीय जनता पक्षाचे आणि फडणवीसांचे मनसुबे उधळल्या जात आहेत का? एकनाथ शिंदेंची उलटी गिनती सुरू आहे का? तमाम मराठी माणसांच्या अपेक्षा वाढत आहेत का? संपूर्ण देशामध्ये हिंदी भाषेला तिसरा राष्ट्रीय दर्जा आहे का? पहिलीच्या मुलांना ओझं झेपेल का? मराठीवर आघात होणार नाही की मराठी लिपीच अस्तित्वातून जाईल? कारण दोन्ही अक्षरलिप्या सारख्याच. तसंही आपण पाचवीपासून त्रिभाषा सूत्र अवलंबतोय, मग हिंदीची सक्ती कशासाठी? या आणि अशाच असंख्य प्रश्नाचा एक छोटासा खारीचा वाटा म्हणून काही मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करू आणि तो प्रयत्न आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. तेव्हा जर आपण आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा. मित्रांनो, जे घडू नये यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5-5.5 वर्षापासून जो आटापिटा चालवला आहे, तेच आता होताना दिसतंय का? तेच घडतंय का? प्रश्न असा आहे. काल शिक्षणमंत्री दादा भुसे राज ठाकरेंच्या भेटीला गेले आणि राज ठाकरेची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, पण राज ठाकरेच्या प्रश्नांची उत्तरं शिक्षणमंत्री दादा भुसे देऊ शकले नाहीत. तत्पूर्वी हिंदी सक्तीवरून, म्हणजे पहिल्या वर्गापासून जी महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून आणली जात आहे, जरी ते आज गवगवा करीत असतील की आमच्या पंतप्रधानांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे, हा आगडोंब ते आणखी तीव्र करणार. पण मराठी भाषेला जरी अभिजात भाषेचा दर्जा दिला असला तरी आपली मातृभाषा ही मराठीच आहे. तेव्हा आणि इंग्रजी ही इंटरनॅशनल भाषा आहे आणि हिंदी ही राजभाषा आहे, असं जर आपण गृहीत धरलं तर आपण या तीन भाषेंचा अवलंब इयत्ता पाचवीपासून करत असतो आणि त्यानुसार काही फार असं कोणाचं अडत नाही, कारण हिंदी ही भाषा गोड आहे, तिचा विरोध नाही आहे. पण पहिलीच्या विद्यार्थ्याला मराठी शिकवत असतानाच हिंदी शिकवायची, दोन्ही भाषेचे अक्षरलिपी सारखीच आहे. तेव्हा जर आपण ज्ञानेश्वर लिहायचं असेल, शिकवायचं असेल तर एकदा ज्ञानेश्वर शिकवायचं आणि नंतर ज्ञानेश्वर लिहायला लावायचं किंवा शिकवायचं, तर हे चालेल का? चेष्टा हिंदीमध्ये कसं लिहायचं आणि मराठीमध्ये कसं लिहायचं, असे असंख्य उदाहरणं देता येतील. त्यावेळेस या बालमनाला किती ओझं होईल, त्यावेळेस मराठी भाषा ही लोप पावेल की काय, अशी भीती शिक्षण तज्ज्ञांनासुद्धा आहे. बरं, मूळ मुद्दा असा आहे की ज्या सरकारकडं ज्या मराठी शाळा आहेत, जवळजवळ आज 10,000 शाळा, ज्याची संख्या पट 20पेक्षा कमी आहे, अशा बंद पाडणार किंवा पडण्याच्या मार्गावर आहे असं या सरकारचं धोरण आहे. आणि त्यातले त्यात पहिलीपासून हिंदी भाषेचा आग्रह का? यांना ज्या योजना आणायच्या त्या का आणत नाही ते? नसलेल्या योजना ह्या आमच्या माथी का? या प्रश्नावर म्हणून राज्यातील सकल मराठा अभ्यासक, मराठा भाषा तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ या सर्वांशी सल्लामसलत, सर्वांचा विरोध, शिक्षक वर्गाचा विरोध न जुमानता सरकारनं पहिल्या वर्गापासून हिंदी भाषा आणायचा निर्णय जारी केला, त्याचा GR निघाला. त्यावेळेस माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख, यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी 7 जुलै रोजी सर्व पक्षाच्या जे मराठा भाषिक, ज्यांना मराठी आहेत किंवा मराठी भाषेचं प्रेम आहे, या सर्वांनी या विरोधासाठी गिरगाव ते आझाद मैदान या मोर्चासाठी सामील व्हावं असं आवाहन केलं. ते कल्पना बहुधा राजसाहेबांना नसावी. त्यानंतर एक तास दीड तासाभरामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी आपलं आंदोलन 6 जुलैला जाहीर केलं. पण काही वेळानंतर मीडियामध्ये अशी चर्चा झाली की मराठीच्या मुद्द्यावर आंदोलन करताना हे आंदोलन दोन वेगवेगळी का, यांच्यात फूट पडते की काय? पण कदाचित एकमेकाशी संपर्क झालेला नव्हता. थोड्याच वेळात राज ठाकरेंनी संजय राऊतांशी संपर्क केला आणि सांगितलं की आम्ही मोर्चा 6 तारखेला काढतोय आणि तुम्ही 7 तारखेला काढताय. आपण मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा काढतोय, तेव्हा आपण एकाच दिवशी मोर्चा काढला पाहिजे. तेव्हा संजय राऊत साहेबांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेशी चर्चा केल्यानंतर सांगितलं की 6 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि आपण त्या दिवशी उत्सव साजरा करतो, त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य नाही, म्हणून आम्ही 7 तारीख ठेवली आहे. तेव्हा आपण यावर फेरविचार करू. म्हणून दोघांच्या संगनमतानं पुन्हा आता या मोर्चाची तारीख ही 5 जुलै ठरली आहे. तेव्हा मात्र फडणवीसांचे मनसुबे उधळायला सुरुवात झाली, कारण सर्व मराठी माणसाला कळालं की आतापर्यंत जे BJPचे पक्षप्रवक्ते मीडियावर सांगत होते की यांची युती केवळ मीडियामधून आहे, प्रत्यक्ष नाही. पण ज्या वेळेस सुरुवातीला राजसाहेबांनी टाळी दिली आणि त्याला सकारात्मक उत्तर हे उद्धव ठाकरेंनी दिलं आणि त्यानंतर दोघंही भाऊ परदेशात गेले, तर त्यावेळेस आपण एक विचार केला पाहिजे. जेव्हा परदेशातून आले त्यावेळेस अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना ज्या ज्यावेळी पत्रकारांनी छेडलं, विचारलं, त्या त्यावेळी त्यांनी सांगितलं दोघा भावाकडं एकमेकाचे फोन नंबर आहेत, ते फोन करू शकतात. याचा अर्थ त्यांना कुठल्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटायची गरज नाही, डिनर डिप्लोमसी करायची गरज नाही आहे. तेव्हा परदेशामध्ये त्यांचं या फोनवरूनही युती झाली नसेल कशावरून? फक्त तुमचे अंदाज काय, तुमची रणनीती काय, हे सगळं सामावण्यासाठी सगळ्या मनसैनिकांना, सगळ्या शिवसैनिकांना त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी ही युती अंदातरी आहे. पण युती ही 100% झालेली आहे. कारण यापूर्वी मागेही एक आंदोलन 8-10 दिवसापूर्वी मनसैनिकांनी आणि शिवसैनिकांनी मिळून केलं. काल परवा एक पत्रकार परिषदही मनसे आणि शिवसैनिकांनी मिळून घेतली आणि आता उद्या येणारा 5 जुलैचा मोर्चा हा सुद्धा त्याचीच नांदी आहे. म्हणूनच फडणवीसांच्या पायाखालची वाळू सटकते आहे. एकनाथ शिंदेंची उलटी गिनती सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे एकदा उदय सामंत यांना पाठवतात, एकदा स्वतः जातात, तर एकदा दादा भुसेंना पाठवतात. आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर राज्यामध्ये फार मोठा राजकारण होऊ शकतं. शरद पवारसुद्धा मराठीच्या मुद्द्यावर एकत्र यायला तयार झाले, तसं रोहित पवारांनी ट्विटही केलं. काँग्रेससुद्धा सकारात्मक आहे. तेव्हा जे जे कलाकार असतील, सिनेसृष्टीतले असतील, मोठे डॉक्टर, वकील, ज्या काही मराठी संघटना असतील, या सर्व एक दिलानं, एक जीवानं, एक मनानं ह्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या पाठीशी आज उभे राहताना दिसत आहेत. तेव्हा ही जे होऊ नये असं फडणवीस वाटत होतं, त्याच युतीची नांदी आहे असं मला तरी वाटतंय. मित्र, आपणास काय वाटतंय? यानंतर पुढच्या मुद्द्यावर लागलीच भेटू. तोपर्यंत जय जिजाऊ.